नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Dnyanoba kardile. इस्रायल तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत. बघू शकता आपण दशेरी, सॉरी, हापूस घसाने माल, सुंदर सेटिंग. आपण मिश्र फळबाग बघणार आहेत. चिकू, कालीपत्ती, भरपूर 12 महिने फळधारणा असते. यामध्ये फणस, कापा फणस बघू शकता आपण. सुंदर अशी फळधारणा. चिकूला पण भरपूर माल लागतो चिकूला. कालीपत्ती हे खाण्यासाठी पण गोड चांगल्या पद्धतीचा लागतो. माझा चॅनल आवडला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा, जय हिंद.